श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय 34। श्री गणेशाय नमः। श्री गुरु म्हणती दंपतीसी, ऐका तो पराशर ऋषी, तया काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरोपी। राजा म्हणे ऋषीश्वरासी, स्वामी निरोपिले आम्हासी, पुण्य घडले आत्मजासी, रुद्राक्ष धारण करोनिया। ज्ञानवंत ते आता जाण, रुद्राक्ष करिता ती धारण, पुढे यांचे लक्षण कवने परिवर्ततील। ऋषी म्हणे रायासी, पुत्राचे होणार पुससी, ऐकता दुःख पावसी, कवने परी सांगावे। राजा विनवी तये वेळी, स्वामी निरोपावे सकळी, उपाव करोनी तात्काळी, दुःखा वेगळा तूच करशी। ऐसे म्हणता ऋषीश्वर, सांगता झाला विस्तार, ऐक राया तुझ्या कुमरा, वर्षे 12 आयुष्य असे, तया 12 वर्षात राहिले असती दिवस 7, आठवे दिवशी येईल मृत्यू तुझ्या पुत्रासी परियेसा। ऐकोनी ऋषीचे वचन, राजा मूर्छित झाला तत्क्षण, करिता जाहला रोदन, अनेक परी दुःखित, नाना परी गहिवरत, मुनिवराचे चरण धरित, विनवितसे स्त्रिये सहित, काय करावे म्हणोनी। कृपानिधी पराशर, सांगता जाहला विस्तार, शरण रिघे जगद्गुरु उमाकांत शिवाशी। जिंकावया काळासी, उपाय असे परियेसी, सांगेन तुम्हा विस्तारेसी, एकचित्ते अवधारा। स्वर्ग मृत्यू पाताळासी, देव एक व्योमकेसी, निकलंक परियेसी, चिदानंद स्वरूप देखा। ऐसा देव मूर्तिमंत, रजोरूपे ब्रह्मा सृजित, सृष्टी करणे समर्थ, वेदचारी निर्मिले। तया चतुर्वेदांसी दिदले तया विरंचिसी, आत्मतत्व संग्रहासी ठेविले होते उपनिषद। भक्तवत्सल सर्वेश्वर, तेने दिदले वेदसार, रुद्राध्याय विस्तार दिदला तया ब्रह्मयासी। रुद्राध्याय महिमा सांगता असे अगम्या, याते नाश नाही प्राण, अव्यय असे परियेसा। परतत्व शिवात्मक, रुद्राध्याय असे अधक, ब्राह्मयाने चतुर्मुख विश्वसृजिले वेदमते। तया चतुर्मुखी देखा, वेदचारी सांगेनिका, वदनी दक्षिणी ऐका, यजुर्वेद निरूपिला। तया यजुर्वेदात उपनिषद सारख्यात, रुद्राध्याय विस्तारत सांगे ब्रह्मा मुनिवरा। समस्त देवऋषीसी मरीची अत्री परियेसी, अनेक समस्त देवांसी सांगे ब्रह्मा तये वेळी। तेची ऋषी पुढे देखा, शिकविती आपुल्या शिष्यादिका, त्यांचे शिष्य पुढे ऐका, आपुले शिष्यांसी शिकविले. याहूनही अनिक मंत्र त्वरित तप साधत, चतुर्विध पुरुषार्थ लाधे त्वरित परियेसा. नाना परीचे पातक केला असेल महादोष, रुद्रजापे होय निक तोची पावे परमपद. तेने कर्मे परिहरती संसार होय निष्कृती, जे जे श्री गुरुसी भजती तेची तरती भवसागर. यमाची आज्ञा घेऊनी आले पातके मेदिनी, रुद्र जापाते देखोनी पाळोनी गेली परियेसा. जाऊन या यमाप्रती महापातके विनविती, गेलो होतो आम्ही क्षिती भयचकित होऊन गेलो आलो. क्षितीवरी राहावयासी शक्ती नाही आम्हांसी, पाहता रुद्र जाप्यासी पोळतो आम्ही स्वामिया. ग्रामोग्रामी नदीतीरी वसती द्विज महानगरी, देवालयी पुण्यक्षेत्री रुद्रजाप करिताती. एखादे समयी भक्तीसी म्हणतो रुद्राध्यायासी, तोही पुण्यवंत कैसी होतो स्वामी यमराया. इतुके बोलती पातके ऐकोनी यम माथा तुके, कोपोनी निघाला तवके ब्रह्मलोका तये वेळी. जाऊन या ब्रह्मयापासी विनवी यम परियेसी, जय जय कमळवासी जगत्सृष्ट्या चतुर्मुखा. आम्ही तुझे शरणागत आज्ञेवरी कार्य करीत, पापी नरांते आणीत नरकार्णवपुरासी. तुम्ही होऊनी मनुष्यासी स्वामित्व दिधले भरवसी, रुद्राध्याय निधानेसी केवी कारणे दिधले ती. येणे परी यमदेखा विनविता झाला चतुर्मुखा, प्रत्युत्तर देतसे ऐका ब्रह्मादेव यमांसी. अभक्तीने दुर्मदेसी रुद्रजाप करीती तयांसी, अज्ञान लोक तामसी उभे निजुनी पडती नर. त्यांते अधिक पाप घडती त्यांसी तुम्ही दंडा त्वरिती, जे का भक्तिभावे पडती ते त्वा सर्वदा वर्जावे. बाधा नका तुम्ही ऐका सांगावे ऐसे पतिका, रुद्रजाप पुण्य अधिका जे जन म्हणती भक्तीसी. पूर्वजन्मी पाप करीती अल्पायुषी होऊनी उपजती, तया पाप होय निष्कृती रुद्रजापे करुनिया. तेजो वर्चस्व बलधृती आयुरारोग्य ज्ञानसंपत्ती रुद्र जपता वर्धती. ऐक यमा एकचित्ते रुद्रजाप्य मंत्रेसी स्नान करीती ईश्वरासी, तेची उदक भक्तीसी जे जन करीती स्नानपान त्याते मृत्युभय नाही. अनिक एक नवल पाही रुद्रजापे पुण्यदेही चिरंजीवी फळ असे. रुद्र जपोनी उदकासी स्नान केलिया नरांसी, मृत्यू भीत असे तयांसी तेही तरतील भवार्णवी.
शतरुद्र अभिषेकीसी पूजा करीती महेशासी ते जन होती शतायुषी पापनिर्मुक्त परियेसा. ऐसे जाणोनी मानसी सांगावे आपुले दूतांसी रुद्रजाप्य द्विजाशी बाधू नको म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्मा वचना यम आले आपुले स्थाना म्हणूनी पराशरे जाना राया पुढे निरोपिले. आता तुझे कुमारासी उपाय सांगेन परियेसी 10,000 रुद्रेसी स्नपन करी शिवासी. 10,000 वर्षांपरी तुझे पुत्र वाचती स्थिरी राज्य करीतील धुरंधरी जैसा इंद्र अमरनाथ. बोलवावे द्विजांसी विद्वज्जन शतांसी ज्ञानी अनुष्ठाना पाचारावे परियेसा. ऐशा विप्रांकरवी देखा करावा शिवासी अभिषेका आयुष्य वर्धेल कुमारका सत्श्रेय होईल. येणे परी रायासी सांगे पराशर ऋषी राये महा आनंदेसी आयुष्यवर्धना आरंभ केला तये वेळी. शतसंख्याक कलशासी विधिपूर्वक शिवासी पुण्यवृक्षतळेसी अभिषेक करवितसे. त्याची जळे पुत्रासी स्नान करवी प्रतिदिवसी येणे परी 7 दिनेसी आराधिला ईश्वर. अवधी जाहली दिवस 7 मूर्छना आली अकस्मात क्षण एक पडला अचेत पराशरे रक्षिले. तया समयी अवचित वाच्य जाहले अदृशे सवेची दिसे अद्भुत दंडहस्त महापुरुष. महादंश भयचकित आले होते यमदूत सकळ द्विजरुद्र पडत मंत्राक्षता देता ते. मंत्राक्षता ते अवसरी घालिती तया कुमारावरी दूत पाहती उभे दुरी जवळी येऊ न शकती. येणे परी द्विजवरे रक्षिले तया राजकुमारा आशीर्वचन देती थोर वेदश्रुती करुनिया. इतुक्यावरी राजकुमार सावध जाहला मनस्थिर राजयाते आनंद थोर समारंभ करीतसे. तया समयी ब्रह्मासुत नारद मुनी आला त्वरित राजा जाऊनी सन्मुखात अभिवंदिले ते वेळी. राजा म्हणे ऋषीशी तू त्रैलोक्यी हिंडसी काय वार्ता विशेषी अपूर्व काही निरोपिजे. नारद म्हणे रायासी गेलो होतो कैलासासी येता देखिले मार्गासी अपूर्व जाहले परियेसा. महामृत्यू दूतांसहित न्यावया आला तुझा सुत सवेची येऊनी शिवदूत तया मृत्यूसी पराभिवले.
यमदूत पळोनी जाती तया यमापुढे सांगती. आमुचे मारिले शिवदूती कैसे जावे क्षितीसी. यम कोपे निघाला वीरभद्रापासी गेला. म्हणे दूता का मार दिदला निरपराधे स्वामिया. तये वेळी वीरभद्र म्हणे झाला विधिरुद्र. वर्षे 10 सहस्र आयुष्य असे राजकुमारा. न विचारिता चित्रगुप्ता वाया पाठविले त्वा दूता. वोखटे केले शिवदूते जीवे सोडिले तुझे दूत. बोलावुनी चित्रगुप्ता विचारावे आयुष्य त्वरिता. म्हणून पाठविले दूता चित्रगुप्ता पाचारिले. पुसता चित्रगुप्तासी काढोनी पाहती पन्नासी. 12 वर्षे आयुष्यासी राजकुमारा लिहिले असे. तेथेची लिहिले होते अनिका 10 सहस्र वर्षलेखा. पाहुनी यमधरी शंका म्हणे स्वामी अपराध. रुद्र जापे पुण्य करिता आयुष्य जाहले तुझ्या सुता. मृत्यू ते जिंकिले सत्य पराशर गुरु करिता. ऐसा रुद्राध्याय महिमा पूजा करावी गुरुब्रह्मा. भिने न लगे काळयमा श्री गुरु म्हणती दंपतीसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे रुद्राध्याया महिमावर्णनं नाम चतुर्विंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या 71.